तर इकडे मुंबईतल्या पश्चिम उपनगरात पावसाचा जोर वाढलाय. रात्रीपासून पाऊस बरसतोय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रस्ते वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. सखल भागांमध्ये पाणी साचलंय. वीरा देसाई परिसरात नेमकी काय परिस्थिती दाखवतात आमचे प्रतिनिधी संजय गडदे.
मुंबईत काल मध्यरात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. भारतीय हवामान खात्याने देखील मुंबईमध्ये जे आहे ते रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि यानुसार आज मुंबईत जोरदार पाऊस कोसळत आहे आणि सकाळपासूनच जर पाहिलं तर मुंबईचे अनेक सखल भाग जे आहेत हे पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे. अंधेरी सबवे देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता, मात्र काही काळ पावसाने उसंत घेतल्यानंतर सबवे जरी पुन्हा एकदा वाहतुकीसाठी खुला झाला असला तरी अंधेरी पश्चिमेकडील जो जयप्रकाश रोड आहे या परिसरामध्ये मात्र रस्त्यावर साधारणपणे 2 ते 2.5 फुटापर्यंत पाणी साचल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अंधेरी स्टेशनपासून वर्सोव्याच्या दिशेने जाणारा जो जयप्रकाश रोड आहे याच परिसरामध्ये असणारा जो नवरंग डोंगर असेल किंवा गिलबर्ट हिल परिसर असेल या परिसरामधून मोठ्या प्रमाणावर उतारावरून पाणी जे आहे ते या रस्त्याच्या दिशेने वाहत येत असतं आणि यामुळे थोड्याशाही पावसामध्ये या ठिकाणी 2 ते 2.5 फुटापर्यंत पाणी साचल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन विक्रम चव्हाण, मी संजय गडदे, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.